दर्शक हो नमस्कार, शुभ सकाळ. आज 29 सप्टेंबर रोजी सकाळी 6 वाजताची ujani update देत असताना भीमा नदीकाठच्या शेतकऱ्यांसाठी चिंताजनक बातमी आहे, कारण आता दौंडची आवक मोठ्या प्रमाणात वाढली आहे. त्यामुळे उजनी धरणातून जो काही विसर्ग सोडण्यात येतो त्यामध्ये आता पुन्हा आणखी वाढ करण्यात आली आहे. ते सर्व अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. दर्शक हो, धरण पाणलोट क्षेत्रामध्ये भीमा खोऱ्यामध्ये जोरदार पाऊस पडत असल्यामुळं दौंडची जी आवक आहे, दौंडची आवक आता मोठ्या प्रमाणात वाढली आहे. काल सायंकाळची अपडेट आपण पाहिली असेल तर त्यामध्ये ती दौंडची आवक जवळपास 35,000च्या आसपास होती. मात्र आज सकाळी 6 वाजता दौंडची आवक ही 1,00,785 क्युसेक झाली, म्हणजे लाखाच्या वर ही दौंडची आवक झाली आहे. आणि त्यामुळे साहजिकच पूर नियंत्रण करण्याच्या दृष्टीनं उजनी धरणातून हा विसर्ग या ठिकाणी सोडण्यात येतोय, त्यामध्ये वाढ करण्यात आली आहे. काल सायंकाळी 5 वाजल्यापासून हा विसर्ग म्हणजे जो पूर्वी 40,000 होता, नंतर 50,000 केला, नंतर रात्री 7 वाजता तो 60,000 करण्यात आला, रात्री 11 वाजता 75,000 क्युसेक करण्यात आला आणि आज सकाळी 6 वाजता उजनी धरणातून भीमा या पात्रामध्ये तब्बल 85,000 क्युसेकचा विसर्ग या ठिकाणी सोडला जातोय. आणि त्याच पद्धतीने वीज निर्मितीसाठी 1,600 क्युसेकचा विसर्ग सुरू आहे आणि सीना माढ्यासाठी 180 क्युसेकचा विसर्ग सुरू आहे. दर्शक हो, खरं तर यामध्ये आणखीन वाढ होऊ शकते, कारण जर दौंडची आवक वाढलीच तर मात्र यामध्ये आणखीन वाढ होऊ शकते. त्यामुळे भीमा नदीकाठी पुन्हा एकदा या ठिकाणी पूरस्थिती निर्माण होणार आहे. भीमा नदी पाणी पातळी आहे ती पाणी पातळी वाढणार आहे. जे काय काल परवा 1 लाखचा विसर्ग सोडला होता, तर आता पंढरपूरमध्ये आलं. त्या ठिकाणी पंढरपूरमध्ये भीमा नदी दुथडी भरून वाहते आहे. मोठ्या प्रमाणावरती पाणी आले. पंढरपूर तालुक्यातील किंवा भीमा नदीवर जे काही कोल्हापूर पद्धती बंधारे आहेत ते सर्व बंधारे हे पाण्याखाली गेली स्थिती आहे. आणि त्यामध्येच कालपासून थोडं दिलासादायक बातमी आपल्यासमोर येत होती की उजनीतून जो काही विसर्ग सोडला जातो त्यामध्ये घट करण्यात आली. मात्र पुन्हा कालपासून हा विसर्ग या ठिकाणी वाढवण्यात आला आहे. त्यामुळे आता भीमा नदीकाठी शेतकऱ्यांनी थोडीशी काळजी घेणं, सतर्क राहणं गरजेचं आहे. त्याचबरोबर सीना नदीमध्ये सुद्धा खूप मोठी पूरस्थिती या ठिकाणी निर्माण झाली. तिसऱ्यांदा त्या ठिकाणी पूरस्थिती या ठिकाणी निर्माण होते. त्याचबरोबर आता सोलापूर जिल्ह्यामध्ये भीमा आणि सीनाला पूर आल्यामुळं खूप मोठं शेतकऱ्यांचं या ठिकाणी नुकसान होतं आहे. मात्र दौंडची आवक वाढते आहे, पावसाचा जोर आणखीन आजच्या दिवस सांगितलेला आहे. जर आज पुन्हा दौंडची आवक वाढली तर यामध्ये कमी जास्त होऊ शकतं. उजनीतला अपडेट आहे आणि ते अपडेट आम्ही तुम्हाला आपल्या या चॅनलच्या माध्यमातून नक्की पोहोचवू. त्यासाठी आपले चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.